राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. एकदम सकाळचं वातावरण मित्रांनो, अजून आंघोळ बिंघोळ नाही केली. हे बघ गळ्यात मफलर आहे, जर्किंग घातलाय. गावाकडे मोकार थंडी आहे मित्रांनो. तर चला आता आपल्याला ना शेकोटी पेटवायची. आमच्या अनेक मित्रांनी सांगितलं होता गावरान शेकोटी दाखवा, तर आम्ही रोजच पेटवतो मित्रांनो. चला मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवली होती आणि आता पण दाखवतो मित्रांनो. आणि विशेष असं आहे मित्रांनो, आमचे 5000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. ही सगळी आपली सगळ्यांची कृपा आहे मित्रांनो, सगळ्यांचा आशीर्वाद आहे. असाच आशीर्वाद पाठीमागं असू द्या मित्रांनो. चला पाहूया गावरान शेकोटी.
दोस्तांनो, ह्या सकाळचा वातावरण हे पहा. इकडं साईडला पडायला, घराच्या साईडला जनावरं बांधल्यात. रामदाची आई आणि आदित्य तिकडं उभे आहेत त्या पहा. आणि रामदास अजून झोपेलच आहे. तर आता मोकार थंडी वाजते मित्रांनो. मग आपल्याला इथं शेकोटी पेटवायची. आता मी इथं कायम सकाळ संध्याकाळी ना शेकोटी पेटवतोय. या बारीक बारीक काड्या शेळ्यांच्या मागं आणून टाकल्या त्या पहा. आणि मग आता पेटू आपण आहे ना शेकोटी. ब्लँकेटमध्ये आधी त्याला झाकून घेतला त्याच्या आईना त्या पहा, कारण थंडीच तेवढी आहे मित्रांनो. चला आता आपण ही शेकोटी पेटवतोय. लवकर पेटत नाही मित्रांनो, कागद प्लास्टिक हे असं आणून मग ते पेटवायला लागत आहे. तर चला आता एक काडी गेली इजून, तर दुसरी काडी आहे आपण आणू, घरातून माचीस आणायला लागेल. आणि मित्रांनो आता हे पहा पेटवले आपण. या प्लास्टिक ह्या टाकलाय, खाली गवात टाकलाय, वरून काडक्या, तरी ती पेटत नाही मित्रांनो. हे पहा सारखं इजून जाते, कारण या गवत बाजार पडेल राहत आहे, प्लास्टिकसुद्धा ओला होईल राहत आहे, आणि काड्यासुद्धा साधाळेल राहतात ना. पण एकदा शेकोटी पेटली ना मित्रांनो, इजत नाही मग. तर मित्रांनो हे पहा वातावरण नेटकूच हलकीच एकदम उन्हाशी तिरीम पडली, एकदम बारीक मित्रांनो, तरी पण थंडी आहे. चला आता रामचा चायना पेटवली होती बा शेकोटी, मला पेटवताच नाही आली, मग आता तिनं पेटवली होती पा. इंगळं आणलं होतं घरामधून चुलीतून. आता मस्त शेकोटी पेटली आपली, आता नाही इजणार. आता आहे ना एकदम मित्रांनो एकदम भारी शेकोटी झाली पहा. आता इजू शकत नाही, एकदम असा मोठा जाळ झाला आता मस्त. आता शेकू आपण. आणि रामजाच्या आहे ना भांडी कसं आणल्या त्या पहा, रात्री जमली ना भांडी कसं आहे, मग त्याच्यामुळं आता आणल्या ती. आदित्य मी शेकत बसलोय, आदित्यला घेतलाय मांडीवर ब्लँकेटनं पांघरून त्या पहा. आणि आता रामजाची आई या शेकोटी शेजारीच भांडी घासणार आहे आता, कारण मित्रांनो पाणी गार राहत आहे ना, मग हाताला जाम गार लागत आहे असा. हे पहा आता आम्ही मस्त शेकोटीचा आनंद घेतोय, आदित्य मी.
आणि इजत आहे शेकोटी, कधी दुरवात आहे, चालूच आहे मित्रांनो. आणि ह्या शेकोटीची आठवण काढली ना मित्रांनो, लहानपणीची आठवण येते. लहानपणी आम्ही जाम शेकायचो. पा शेजारी तिथं रामदाची आई भांडी कशी ते शेकायच्या निद्या निद्या नाही पा, म्हणजे हाताही शेकवाय होतात मित्रांनो. भांडी कसून झाली हो, गार पाणी राहत आहे. रात्री काही कारण असतो भांडी कसं आहे उशीर झालता ना, मग त्या रात्री घसलीच नव्हती. मग आता शेकोटी शेजारीच आपल्या दोन्ही शेजारीच, आमच्या गावाकडं दोन्ही म्हणतात मित्रांनो ह्या शेकोटीला. आमचा गावरान शब्द आहे हा. बारीक उन्हाची तिरीबाई पडले, वातावरण आहे मस्त. आणि या पहा या वातावरण मित्रांनो एकदम भारी वातावरण आहे. आणि या गावाचं वातावरण आहे ना मित्रांनो एकदम भारी राहत आहे. पण ते आता कसा वातावरण थोडा म्हणजे एवढा हिरवागार नाही राहिला ना, त्याच्यामुळं लहानपणी आम्ही जाम शेकोटी पेटवायचो ना मित्रांनो. आमच्या काही मित्रांनी कमेंट केली होती का गावाकडली शेकोटी दाखवा, तर ही गावाकडली शेकोटी. आणि आता घरामध्ये चुलीवर पाणी तापत आहे पा आंघोळीला. आता आंघोळ करायला लागेल तोपर्यंत ना मित्रांनो पाणी तापत आहे, तर ह्या बकरा आपण सोडू पियाला. त्या बकरांचा आवाज चालत आहे मोठा, त्या बुकावली का मग त्या पियाला पाहिजे. आता बारीक बकरा आहेत मित्रांनो, मग आता त्या थोडी पियाला सोडू आपण. त्या सोडल्यात पाच आहे त्या बा, आता पिया सुरुवात झाली त्या. आणि इकडं पहा आता हे समोर बोकड दिसतो मी दाखवतो आपल्याला ह्या शेळीचा. हा बोकड आहे ना मित्रांनो, हा मी बांधित नाही कधीच, रात्री बांधित नाही आणि दिवसाही नाही, कधीच नाही बांधित. तो मनसोक्त पेतोय, त्याला जेव्हा वाटेल ना तेव्हा पेतोय. हे पहा किती भारी बोकड आहे हा. मला लहान बकऱ्यांची ना लय मजा येते मित्रांनो. हे पहा लय मस्त बोकड आहे हा. चला आता त्या बकऱ्यात ना पेत्या ती, आता पिऊन होत आला त्यांचा, मग ते टाकू बांधून. आता पाणी तापत आहे ना, मग आंघोळ करून आपल्याला शेळ्या सोडायला लागली, चिया पाणी झाली हो. तर तापलाय पाणी मित्रांनो, आता घेतो आंघोळ करून. या बादलीमध्ये उतरून पाणी मग नेऊ मोरीवर, मोकार तापलाय पाणी. तर चला आता पाणी उतरलं, दुसरं पाणी गार पाणी त्याच्यात टाकू, म्हणजे रामदाच्या आईला आंघोळ करायची ना अजून, तोपर्यंत तिचा पाणी तापत आहे, तोवर मी आंघोळ करून घेतो. जाऊ मोरीवर आंघोळ करा आता.
इकडं मोरी राहते मित्रांनो. आता मोरीला आमच्या गावात बघा जुना नाही का शब्द आहे नाणी. आणि मित्रांनो आता चिया उकळतोय. चिया हा पा आपला गावाकडला चिया बिनदुधाचा, म्हणजे गावाकडं सुद्धा दूध राहत आहे मित्रांनो. दूध राहत नाही असं नाही, पण आपल्याकडे नाही आहे, बऱ्याच ठिकाणी नाही राहत. मग काळा चिया एक साईडला पाणी तापत आहे, एक साईडला चिया उकळतोय मस्तपैकी. म्हणजे दोन्ही चुली रिकाम्या नाही, म्हणजे एक काम इकलाही काम होत आहे तिकलाही काम होत आहे. आता हा चिया आहे.
तर चला मित्रांनो, आंघोळ बिंघोळ झाली आता मस्तपैकी आपली. आणि मग आता चालेल चियाची तयारी, मग चिया पिऊन आणि मग बाकीची कामं मित्रांनो.
आणि आता आहे ना मित्रांनो ऊन पडलं आहे पा, म्हणजे जवळजवळ आता गारठा उडालायच. आता मस्त ऊन पडलाय. आणि पा उन्हाची तरी मस्त. आणि इकडं खळे आपलं, ह्या खळे होय ना आपण कुळीत काढला होता, म्हणजे तो होळगा तो आणून टाकला आहे पा इथं. थोडा वाळला का मग तो बडून घ्यायला लागेल. हा वाळा टाकलाय, हा वाळाच लागतो मित्रांनो, नाही तर मग आहे ना त्या बडून त्याचं दाणं पडते नाही. हे बाया शेंगा आहेत ना चांगल्या अशा वाळायला लागत आहेत. आणि हा आपल्याली टुकोऱ्यांना म्हणजे मोठे असे लाकूड घेऊन त्यांना बडवायला लागेल. थोडे म्हणून जास्त असताना मग त्याच्यावर बैलांची पातळी फिरायतात, पण हा थोडे त्याच्यामुळं आपल्याला हा मोठ्या लाकडांनाच असा बडून घ्यायला लागेल. मग तो बडवता नाही ना तो पण मी व्हिडिओ आपल्याला दाखवील, बडवायचा व्हिडिओ आहे ना तो मी आपल्याला नक्कीच दाखवणार आहे मित्रांनो. हे बाई शिडी आहे इथं, हे असा मोठा लाकूड घ्यायचा आहे, शिडला लाकूड आहे असा बडवायला ह्या. चला आता हा वाळतोय. आणि आता रामचा चायचा झाला चिया, डाळ शिजत घातली, स्वयंपाकाची तयारी आहे. आणि आरव खाली चिया तापिते. आता मी घेतो चिया पिऊन मित्रांनो. मस्त चिया उकळला, हा काळा चिया पहा मित्रांनो गावाकडला असा, दूध नाही आपल्या का ना, त्याच्यामुळं हा काळा चिया प्यायची पाळी येते. ही का दूध नाही परवडत मित्रांनो. तर चला हा चिया कपात ओतला स्टीलच्या कपामध्ये हा पहा. तर मग घेऊ आता चिया पिऊन. आणि रामदास आणि त्याचा मित्र आला एक पा, त्याला सुट्टी होती ना, मग त्याच्यामुळं ते आलंच आज लवकर सकाळूच. रामदास खेळतोय सायकल, बारीक बारीक सायकल आहे आणि ते रामदास खेळतोय. चला आता आहे ना आपण आता शेळ्या सोडू मित्रांनो, तिकडं वर नेऊ माळामध्ये. टाईम झाला आता, चिया पाणी झालं ना, देव सोडून आता.
कारण एक सकाळ संध्याकाळ चारून बांधायला लागत आहेत ना मित्रांनो, एवढ्या शेळ्यांच्या मागं येळभर नाही परवडत. आता ह्या पहा या माळामध्ये वर याच्यात आपली शेळ्यातल्या सोडून आपण आता इकडे वर अशा चढल्या का वर जातील माळामध्ये, तिकडे उलगड आहे ना, आपण तो हुळगा काढला होता म्हणजे कुळीत.
तर दोस्तांनो आता आपण सकाळी शेळ्या सोडल्या होत्या, मग मस्तपैकी आता चारून बांधल्यात, पाणी बिणी पिल्या शेळ्या, कारण 8 वाजता शेळ्या सोडतोय आणि पुन्हा आपल्याला 2-2.5 वाजता सोडायला लागतील मित्रांनो. मग तोपर्यंत दिवसभर आता विश्रांती, आता काम आहे जवळजवळ संपत आल्या ती, दिवसभर आता काही विश्रांतीच राहते मित्रांनो. मग आता चालाय स्वयंपाक, मग स्वयंपाक झाले आपण मग जेवण करून घेऊ मित्रांनो. आणि ह्या 5 वाजता आता स्वयंपाक सगळा उरकलाय जवळजवळ, फक्त आता भाकरी राहिल्या ती. मग भाकरी करायचं काम चालू आहे, बाजरीच्या भाकरी, कधी कन्याच्या म्हणजे तांदळाच्या, कधी गव्हाच्या आणि बाजरीच्या, शक्यतो बाजरीच्याच भाकरी राहतात मित्रांनो आमच्याकडे. मग आता बाजरीच्या भाकरी झाल्या का मग पहा हिरव्या मिरच्या आणल्या ती, याचा आपल्याला ना मस्तपैकी असा खरडा करायची तोंडी लावाय. तर चला आता स्वयंपाक चालला मित्रांनो. आणि मग आता एक 15 मिनिटात आपला स्वयंपाक उरकलच, म्हणजे भाकरी उरकतील, आपला खरडाही होईल आणि मग आपण जेवण घेऊ मित्रांनो. आपण
आता भाकरी उरकल्यात, मग आता खरडा करायची तयारी झाली. हे पहा मिरच्या घेतल्यात, ह्या मिरच्या आहेत ना हिरव्या मिरच्या, ह्या आता आपल्या इकडेच आहेत. मग आता ह्या तव मस्तपैकी अशा बुजून घ्या लागतील, त्याच्यात काय नाही मग लसूण आणि मीठ टाकायचं मित्रांनो, आणि घ्यायच्या घसरून मस्तपैकी, पण चांगल्या अशा तव आहेत ना खरपूस बुजून घ्यायच्या. ह्या भाकरी बुजल्यात ना आपण, ह्याच तवा इथं चुलीवरच आहे, याची आता ह्या मिरच्या चांगल्या बुजून घ्या लागतील. आणि ह्या लसूण सोलून घेतलाय पहा, लसूण नव्हता राहिला मग बाजारातून आणला होता मित्रांनो, लय मस्त लागतो हा खरडा. चला आता या आपण आहे ना ते चांगल्या अशा खरपूस बुजून घेऊ. या ओल्या राहतात ना जाड खात्री ती, मग त्या एकदम अशा म्हणजे लवकर बुजती नाही ती. आता पावसाची नाही आपल्याला मिरच्या भेटल्या, पण आता आपल्या मिरच्याला मिरच्या आहेत मित्रांनो चांगल्या, मी दाखवतोय आपल्याला ना, अनेक वेळा दाखवल्यात मी आपल्याला. मग आता ह्या मिरच्या आपण चांगल्या भुजल्यात ना, मग याच्यामध्ये हा लसूण, ह्या मोठाला मिठे जाड ह्या टाकून आणि सगळा असा एकत्र असा घसरून घेऊ तांब्याना, याला म्हणतात खरडा मित्रांनो. तर अनेक भागामध्ये हा केला जातो मित्रांनो, पण तोंडाला एकदम चव येते. या पहा खरडा आता चांगला ह्या तांब्याने ना चांगला असा घसरून घ्यायचा, एकदम बारीक करून घ्यायचा, जेवढा बारीक होईल ना तेवढा चांगला, म्हणजे मीठही घसरून जात आहे, लसूणही चांगला घसरून जात आहे. आणि तो गरम गरम मिरच्यात ना तवाच घसरायच्या मित्रांनो, गार नाही पडून द्यायच्या. या पहा एकदम वाफा निघत आहेत, एकदम गरमच आहेत मित्रांनो. मागं मी एक व्हिडिओ दाखवला होता आपल्याला पहा खरडा, पण आज म्हणजे कसा आज ह्या व्हिडिओमध्ये आम्ही डबल केला आहे ना, मग डबल दाखवतो मित्रांनो आपल्याला. पहा आता खरडा झाला का मग जेवण घेऊ आपण. हे पहा आता पूर्ण बारीक होत आल्यात, एकदम बारीक होत आल्यात. हे पहा किती भारी घसरून. आणि मग मित्रांनो आपला खरडा आता तयार झाला. हा पहा, आणि हात तव्यावर ठेवायचे फक्त असा, त्याच्यात थोडासा तेल टाकायचा, घ्यायचा गरम करून. काही साधा सोपं आहे मित्रांनो, हा काय काही लय महाग नाही असा. आणि तुम्ही म्हणशाल मिक्सरमध्ये ना, मिक्सरमध्ये होत आहे मित्रांनो, पण असाच घसरायचा मिक्सरपेक्षा, तांब्या ना काय नाही असा घसरून घ्यायचा. मिक्सरच्या चवापेक्षा ही चव चांगली ना मित्रांनो. तर आता तेल टाकून थोडा गरम करून घ्यायचा. आणि मग आता आपला खरडा तयार आहे खायसाठी. आपा एकदम मस्त दिसतो हिरव्या मिरचीचा हा खरडा. एक दिवस मी लसणाची मिरची दाखवील, लाल मिरच्या पाठीवर वाटून, ते सुद्धा एकदम भारी होतात मित्रांनो. पाठीवर वाटून लसणाची लाल मिरची ना, पहिला डोका दुखायला लागला का ते खायची लोका. तर मित्रांनो सकाळची नेर झाली होती, मग थोडासा म्हणजे झोपलो होतो, विश्रांती केली पाहिलं, कारण थोडा झोपलो मित्रांनो, कारण विश्रांती ही महत्त्वाची आहे मित्रांनो. कधीच विश्रांती नाही घेत, पण आज थोडा झोपलो, काही काम नव्हता. आणि मग सकाळची नेरी करून मग झोपलो होतो. आणि मग आता आहे ना 2:30 वाजलं ती, मग दुपारचं, मग आता मस्तपैकी आपण दुपार भरतो, म्हणजे दुपारचं नियारी करतो, म्हणजे थोडक्यात भाकर आणि हा खरडा. हा पा हा खरडा केला आपण सकाळी, मस्त मीठ टाकून लसूण टाकून हा खरडा केला. अशी शेंगदाण्याची मिरची होते, पण हा सर्वसाधारण खरडा केला मित्रांनो. लहानपणी असं आपण मित्रांनो दुपार भरायला जायचो एकमेकांकडे, लहान पोरा एकमेकांकडे यायची, तशी दुपार भरवायची सर्व नाही आम्हाला मित्रांनो, पण कधी आज खातोय. आणि मग शेळ्या सोडायचा हा खरडा आणि मस्त भाकर बाजरीची आपण खातो मित्रांनो. या दुपार बरं मित्रांनो जेवायला. तर मग चला मित्रांनो आता मस्तपैकी खाऊ आणि मग आपण शेळ्या सोडू मित्रांनो, आपला टाईम झाला आहे मित्रांनो. चला मग चला आता आहे ना मित्रांनो, दुपारचं 3 वाजलं, शेळ्या सोडल्यात. आज थोडा अर्धा तास उशीरच झाला, मी 2:30 वाजता सोडतोय, कारण शेळ्यांचा पुन्हा भागत नाही ना, रानात चराय नाही. मग आता दिला सोडून, आता सध्या जापाजवळच आहेत, आता पुन्हा वर यायला लागले आपल्या अशा. आणि येड्याने चरते शेळ्या पहा, ह्या झाड आहे ना, ह्या धायटीचा झाड आहे मित्रांनो. ह्या आमच्याकडे नाही पण डांगण भागामध्ये काही भागामध्ये ना जास्त प्रमाणात आढळत आहे. आणि याला अशी लाल फुलं राहतात ती, एकदम अशी लाल फुलं. आणि ज्या वेळेला ह्या लाल फुलं जास्त राहतात, ह्या जिकडे झाड आहेत ना जास्त, त्या लाल फुलांची मध लय भारी लागते. मग मोळ आहे ना, ती मध चुंबीत आहे असं मध माश्या, आणि त्या टायमाला मोळाला लय मध राहते. हे बघ, ह्या अशी लाल फुलं राहतात आणि ह्या विकली जातात मित्रांनो, पण मला माहीत नाही कायसाठी विकतात, याचा काहीतरी औषध होत असेल, ते काय आपल्याला माहीत नाही, माहीत झाली सांगाल मित्रांनो. त्या बा अशी लाल फुलं राहतात.
तर चला मित्रांनो, मस्तपैकी आता दुपारच्या वेळेस शेळ्या सोडून आपण आणल्यात, या माळामध्ये शेळ्या नाजवल्यात मस्तपैकी. तर आज म्हणजे ना मित्रांनो, सकाळपासून तर दुपारपर्यंत जे काही काम केलं आपण, तर आजचा व्हिडिओ आपण सकाळपासूनचा व्हिडिओ शेकोटी पेटवल्यापासून तर दुपारपर्यंत शेळ्या सोडल्यापर्यंत केला मित्रांनो. तर अशा प्रकारचा हे आमचा कामकाज राहत आहे मित्रांनो. रोजच काही ना काही काम राहत आहे, पण आज दुपारची थोडा विश्रांती होती, काही काम नव्हता. मग चला मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ मित्रांनो नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि चॅनलला नवीन असेल तर आपण सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून आपल्याला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर पुन्हा एकदा मी आपल्याला सगळ्यांना धन्यवाद करतो. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. भेटूया उद्या सकाळी 7 वाजून पुन्हा 30 मिनिटांना एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो सगळ्यांनी.